दादा, पोलीस यंत्रणा सगळी तिकडे जाऊन बसली, इथंच माणूस बसलाय.
आम्हाला भीती वाटत नाही. पण जर या लेकराचा भाऊ जाऊन जर याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार असली
हो, एक एक मिनिट.
तर एवढं सोपं नाही धनंजय भाई, तुम्ही काळजी करू नका.
नाही नाही, इकडं त्यांनी जायला सांगितलं.
यांचं जीणं मुश्किल करून टाकीन सगळ्यांचं. हा, यांचं मग यांचे तीनशे दोन मधले असून तर खंडणीत असं यांचं जीणच मुश्किल करील. हा, कुटुंबाला जर धक्का लागला ना, कसं काय यांना घेत नाही तीनशे दोन मध्ये खंडणीमध्ये. बघूयात ना, समाज लढणार आहे, काळजी करू नका. पण धनंजय भैयाची गरज आहे, या कुटुंबाला गरज आहे, कुटुंबाला गरज आहे.
दादा, आज काय अधिकाऱ्यांशी बोलणार आहे का आपण या आंदोलनासंदर्भात?
भैया आले, खाली आल्याच्या नंतर मी बोलतो.
हा.
या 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 ना, या, अरे या रे, या या, माझ्या हात जोडून विनंती, या खाली या तुम्ही.
पाटील जे आहेत ते धनंजय देशमुख यांना विनंती करतात की त्यांनी खाली उतरावं.